महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे या सध्या बार्बाडोस येथे सुरू असलेल्या 68व्या कॉमनवेल्थ पार्लमेंटरी असोसिएशनच्या जागतिक परिषदेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत आहेत. या परिषदेत जगभरातील 28 देशातील प्रतिनिधी आणि भारतातील सुमारे 35 पीठासीन अधिकारी सहभागी झाले आहेत.
नमस्कार, मी बार्बाडोस येथून राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या जागतिक अधिवेशनातून बोलते आहे आणि त्यामधले खासदार आणि वेगवेगळ्या प्रकारचे पीठासीन अधिकारी यांच्यापैकी महाराष्ट्रातून साधारण 35 पीठासीन अधिकारी आणि 28 शासकीय अधिकारी यांच्यासोबत जवळजवळ 400पेक्षा भारतातले आणि संपूर्ण जगामधले लोक उपस्थित आहेत. यामध्ये सुरुवातीलाच पहिलं जे बीजिंग विश्व महिला संमेलनानंतर झालेली प्रगती, त्यातली आव्हानं आणि पुढे काय करायचं आहे याच्याबद्दलचं जे सत्र होतं, त्याच्या उद्घाटन सत्रामध्येच मला ओपनिंग रिमार्क्स मांडण्याची संधी मिळाली होती आणि त्याबद्दलचे मुद्दे मी आपल्यासमोर सगळे मांडलेले आहेत. पण त्याच्याखेरीजसुद्धा AI आणि इंटेलिजन्सच्या सत्रामध्ये देखील मी असे काही इंटरव्ह्यू केलं. त्याचबरोबर काल CPAची पुढची काय वाटचाल असेल याबद्दलच्या सत्रामध्ये भाग घेतला आणि आजसुद्धा काम करत असताना डिसॅबिलिटीच्या संदर्भात जे मोठं जागतिक राष्ट्रकुल संसदीय मंडळाचं अधिवेशन होणार आहे त्याच्यामधल्या मुद्द्यांमध्ये मी आपत्तीमध्ये महिला, बालकं, आणखीन जे दिव्यांग आहेत त्यांचे प्रश्न आहेत त्याच्या संदर्भामध्ये मुद्दे मांडलेले आहेत. तसंच लोकसभा, विधानसभा, केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यामधल्या संघर्षाच्या प्रश्नातसुद्धा गटचर्चेमध्ये मी मांडलेलं आहे की आमच्याकडे शांततामय मार्गाने लोकशाहीत पूर्ण परिवर्तन होऊ शकतं, ही भारताची फार मोठी शक्ती आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये ओमप्रकाश बिर्ला, राहुल नार्वेकर आणि सर्व आमच्या संसदीय अधिकाऱ्यांनी भाग घेतलेला आहे. हरिवंश सिंह यांचंसुद्धा आज मोठं प्रेझेंटेशन झालेलं आहे आणि राम शिंदे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते.